तर गाईज, शो आपला गाळा आहे मस्त मध्ये, एक नंबर आहे. आतमध्ये या, पूर्ण पॅक होणार. नंतर इथं माझा टेबल असणार आहे, ठीक आहे. इथं टेबल असणार आहे असा. परत इथं मला खुर्ची बसायला, पुढे एक सोफा असणार आहे आणि या बाजूला पूर्ण ओपन असणार आहे. आणि या बाजूला जर आहे का नाही हे करणार आहे, अं, एक चांगलं बॅकग्राऊंड बनवणार आहे डिसेंट एक. तर मित्रांनो, आता ऑफिसच्या बाहेर पोचलोय. आम्हाला इथनं वर जायचं आहे, दुसऱ्या मजल्यावरती तिसऱ्या नंबरचा आपला अं, गाळा असणार आहे. चला दाखवतो, चला.
Okay, let's go.
तर दुसऱ्या मजल्यावर आलोय, इथनं आपला तीन नंबरचा गाळा आहे. तर बघा, ह्योच आपला गाळा आहे आणि इथं घाण बघा, हे बघा घाण बघा, तिकडं हे बघा सगळी घाण पडल्या. इकडे या, अजून इकडे या, दाखवतो घाण. बघा, शेवटपर्यंत बऱ्यापैकी घाणच आहे, पण स्वच्छ करायचे. स्वच्छ केल्यानंतर एकदम मस्त असं चकाचक आपल्याला ऑफिस बनवायचं आहे. तर गाईज, शो आपला गाळा आहे मस्त मध्ये, एक नंबर आहे. आतमध्ये या. हा, अल्ट्रावाईड चालू कर. तर गाईज, एवढा मोठा आपला गाळा आहे, जवळजवळ दहा बाय वीसचा आपला गाळा आहे. बघा एवढा मोठा आहे आणि एकदम घाण आहे. हे बघा, खाली बघा, पूर्ण सगळा धुराळा बसला आहे. धुराळा म्हणजे माती झाल्यागत झाली सोडा. बघा किती आहे बघा इथं. हे सगळं स्वच्छ करायला पाहिजे, नीट ठेवायला पाहिजे. आणि इथं तुम्हाला एक स्ट्रक्चर सांगतो, आतमध्ये या, आतमध्ये या, कसं आहे इकडे या. तर सगळ्यात पहिल्यांदा एक नाही इथं इथं बघा, इथे काच असणार आहे, काचनं पूर्ण पॅक होणार. नंतर इथं माझा टेबल असणार आहे, ठीक आहे. इथं टेबल असणार आहे असा. परत इथं मला खुर्ची बसायला, पुढे एक सोफा असणार आहे आणि या बाजूला पूर्ण ओपन असणार आहे. आणि या बाजूला जर आहे का नाही हे करणार आहे, अं, एक चांगलं बॅकग्राऊंड बनवणार आहे डिसेंट एकदम असं साधं सिंपल बनवणार आहे, काय विषय नाही. ही एक खिडकी आहे, किती मोठी खिडकी आहे बघा. आणि खिडकीतनं व्ह्यू कसला भारी आहे बघा की, एकदम भारी व्ह्यू आहे. त्यामुळे मजा पण येणार आहे इथं काम करताना. एकदम नेचरची मजा घेत घेतच आपल्याला एन्जॉय करता येणार आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आहे, खिडकी एकदम मस्त आहे. त्यानंतर इकडचं झालं बॅकग्राऊंड. आणि इथं काय करणार आहे, दोन खुर्च्या ठेवणार आहे. जर भविष्यात मला वाटलं की इथं आपल्याला हे करायचं आहे, अं, काय म्हणतात त्याला, पॉडकास्ट चॅनल काढायचं आहे वाटलं तर आपण करायचं तिथं. आणि बसायला कोण एखादा चांगला व्यक्ती आला बिझनेसमॅन, त्याचा इंटरव्ह्यू टाईप आपल्याला घेता येईल. आणि या बाजूला एक टेबल ठेवणार असा, इथं एक आणि इथं एक.
ठीक आहे, दोन मित्र आहेत, ते दोन मित्र पण इथं, इथे एक टेबल असेल मित्रासाठी आणि इथे एक टेबल असेल मित्रासाठी, म्हणजे पूर्णपणे ही जागा आहे की नाही कामासाठी उपयोग होणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचं स्ट्रक्चर आहे. तर असं हे आपलं ऑफिस आहे गाईज. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा लागते. आणि डेकोरेशन मी इथनं पुढे करणारच आहे, म्हणजे काय काय ज्या वस्तू लागते ते त्याला, टेबल, खुर्ची, काच किंवा काय पार्टिशन करण्यासाठी काय पण असू दे, ते सगळं करणार आणि एक नंबर करणार आहे. फक्त सपोर्ट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला काय आयडिया असेल किंवा फर्निचरवाला कोण तुमच्याकडे असेल तर मला शंभर टक्के त्याची माहिती पोच करा, मी शंभर टक्के याच्यावरती काम चालू करतो. ठीक आहे गाईज, व्हिडिओ बद्दल याबद्दल thank you.